देवाची स्तुती असो. आपण कधी देवाने दिलेल्या आशीर्वादांसाठी धन्यवाद म्हणायला विसरलो आहोत का? आपल्या जीवनात बरेच आशीर्वाद आहेत, पण आपण देवाचे आभार मानतो का? Luke 17:17मध्ये येशू म्हणाला, 10 जण शुद्ध झाले नाहीत का? मग बाकीचे 9 कुठे आहेत? येशूने 10 कुष्ठरोग्यांना बरे केले, पण त्यापैकी फक्त एकाने परत येऊन धन्यवाद दिला. बाकीचे 9 आले नाही. यातून आपल्याला शिकायला मिळते की देवाला फक्त आशीर्वाद देण्यात आनंद नाही, तर आपले आभार ऐकण्यातही आनंद आहे. धन्यवाद केल्याने आपल्याला खरा आनंद मिळतो, आपले मन नम्र राहते आणि आपण देवाच्या अधिक जवळ जातो. 9 जणांना बरे होणे मिळाले, पण एका जणाला पूर्णत्व मिळाले, कारण त्याने धन्यवाद दिला. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.